आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अभिनेत्री केतकी चितळे यांच्या विरोधात मिर्जेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अटवले यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले यावेळी संतप्त झालेल्या आंदोलकांनी अभिनेत्री केतकी चितळे यांच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन केले यावेळेला वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अभिनेत्री केतकी चितळे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला बीड येथील परळी येथे ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये अॅट्रॉसिटी बाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी पी आरपीआय पक्षाकडून निदर्शने आणि आंदोलन करण्यात आले कडून मिरजेतील कृपामाई मनोरुग्णालय इथे अभिनेत्री केतकी चितळे यांच्या केस पेपर आणि हॉस्पिटलला येण्यासाठी रेल्वेचे तिकीट काढून केतकी चितळे यांना पाठवण्यात येणार असल्याचं आंदोलकांकडून सांगण्यात आलंय यावेळी आर पी आय युवा नेते श्वेत पद्म कांबळे शहर जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य विजय उर्फ पोपट कांबळे महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा छायाताई सरवदे सचिन सपटे योगेश कांबळे अरविंद कांबळे नंदकुमार कांबळे योगेंद्र कांबळे विक्रांत वाघमारे संतोष सरवदे मिलिंद मेटकरी शुभम वाघमारे प्रमोद कांबळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात आर व कार्यकर्ते उपस्थित होते बीडच्या परळी येथे केतकी चितळे या एका तरुण महिलेनं ॲट्रॉसिटी कायद्याविरुद्ध एक बेताल असं वक्तव्य आणि गरळ ओखण्याचं काम तिनं केलेलं आहे त्या वक्तव्याचा सर्वप्रथम आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले सांगली जिल्हा यांच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो केतकी चितळे ही महाराष्ट्र सोशल मीडियाच्याद्वारे प्रत्येक वेळेला काहीतरी गरळ ओखण्याचं काम करत आहे आणि त्याचा कुठेतरी बंदोबस्त गृहमंत्री साहेबांनी तात्काळ करावा हा जो महाराष्ट्र आहे हा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये कित्येक ब्राह्मण समाजाची लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले आहेत आणि त्यांनी समतावादी काम महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलेलं आहे आणि अशा महाराष्ट्रामध्ये ही माते फिरूबाई इथं येऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून असे काहीतरी वक्तव्य आणि तेही ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये करते ते कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलेला आहे आणि हा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये रमाबाई पंडित असतील रघुनाथ धोंडो केशव केशव कर्वे असतील धोंडू केशव कर्वे असतील असे समतावादी ज्या महामानवान भारतरत्न त्यांना प्रदान केलेला आहे असे ब्राह्मण जे समतावादी आहेत त्याच्यामध्ये श्रीधर पंत टिळक असतील या विचाराचा महाराष्ट्र कुठेतरी ब्राह्मण समाजाने अपनावलेला आहे आणि आज आजचा जो ब्राह्मण समाज आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या खेतकीचे समर्थन करणार नाही हेही तिच्या लक्षात आलेलं आहे तरी मुद्दाम ती असे काहीतरी महिन्याला वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे आणि आम्ही तिच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार नाही पण तिला एक आम्ही निवेदन करतो मिरज शहरातील कृपामाई एक दवाखाना आहे जो आपल्या हे मनोरुग्ण लोकांसाठी तो दवाखाने आहे आणि त्या दवाखान्यामध्ये आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे पदाधिकारी आणि महिला आघाडी जाऊन आम्ही तिचा केस पेपर तेही आमच्या किशातून पैसे घालून तिच्या नावाचा केस पेपर आम्ही काढणार आहे आणि तिला मिरज मध्ये येण्यासाठी आम्ही रेल्वेचं तिकीट पाठवतो तू पुण्यातून ये आणि तुला तु काय चर्चा करायची कर आमच्यासोबत वन ऑन वन, वन चर्चा कर आणि राहिली गोष्ट अट्रॉसिटी कायद्याबाबत तुझं जे वक्तव्य आहे तू जे आरटीआय टाकायला लावतेस तर मी तिला एक विनंती करतो की तू आरटीआय टाकायला लावतेस अट्रॉसिटी कायदा ज्यावेळेस दाखल होतो अट्रॉसिटी गुन्हा ज्यावेळेस दाखल होतो त्याच्यानंतर तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न असे काय ज्या वेळेला गुन्हे दाखल इन रिटर्न होतात विरोधी पक्षाकडून केले जातात तेही कायदे तू आर टी आय तेही गुन्हे तू आर टी आयच्या च्या माध्यमातून मागवून घे आणि राहिली गोष्ट या महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती ज्या अनुसूचित जातीच्या आहेत आणि एकोणपन्नास जाती ज्या अनुसूचित जमातीच्या आहेत या सर्व जातींचं जा रक्षण करणारा अट्रॉसिटी हा कायदा आहे आणि मी तुला विनंती नाही आणि इथून पुढे चेतावणी देतो इथून पुढे जर तू असं वक्तव्य केलीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्रभर आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही करतो आणि महिला आघाडीच्या वतीनं पेपर काढणार आहे तू आम्हाला पाठव आणि आम्ही तुला चेतावनी देण्याचा प्रयत्न करीत आहोत या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली शहर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी एवढं सांगू इच्छितो की कि कितकी इथे ही माते फिरो ही जी लायकी बी नाही आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेच्या विरोधात बोलायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने घटनेमध्ये नमूद केलेलं आहे की महिन्यांना महिलांना पन्नास टक्के आरक्षण हे घटनेच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि त्या बाईला एवढे कळायला पाहिजे की आज त्या घटनेला धरूनच टी व्ही सिरियलमध्ये अन्य पिक्चरमध्ये काम करत आहे नाहीतर कुठं तर गावड्याच्या आता खाली का कामाला गेली असती फक्त हिला एवढं सांगू इच्छितो की तुझं तोंड सांभाळून बोल नाहीतर तू जिथं राहतेस तिथं आमच्या महिला घेऊन येऊन तुला खोडल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगतो जय भीम जय भारत गेल्या तीन चार दिवसापासून सोशल मीडियावर केतकी ते नावाची सो कल्ड अभिनेत्री ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल चुकीची वक्तव्य करीत आहे जिला अभिनयामध्ये प्रसिद्धी मिळाली नाही म्हणून प्रति प्रसिद्धीसाठी काहीतरी बोलून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे तिनं जो आरटीए टाकायला सांगितलं आहे तो आरटे तिनं ॲट्रॉसिटी कायद्याची माहिती घेण्यासाठी आरटीआय टाकून तिनं अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर तिनं या विषयावर बोलावं आणि भैयाने आता सांगितल्याप्रमाणे जेलमध्ये आता ती एकदा जाऊन आलेली आहे पण परत आता जेलमध्ये न टाकता मी तिला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकण्याचा बंदोबस्त करणार आहोत तिथून पुढं तिनं तोंड सांभाळून बोलावं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महिला आघाडीच्या वतीनं सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही केतकी चितळे नावाच्या महिलेचा जाहीर निषेध करतोय आणि कुठंतरी त्या परिषदेची ही चौकशी व्हावी अशी आमची इच्छा आहे की अशा परिषदेमध्ये तुम्ही ॲट्रॉसिटी या विषयावर वक्तव्य करताय म्हणजे त त्याची चौकशी कुठेतरी करा अशीही आमची मागणी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आणि परत एकदा आम्ही जाहीर निषेध त्या परिषदेचाही आणि केतकी चितळे नावाच्या त्या, त्या, त्या सोकाळ अभिनेत्रीचाही